Maharashtra चे यूथ आयकॉन माननीय श्री बिरदेव डोणे यांचा सत्कार करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य समाज बांधव आज यमगेला आलेले आहेत.
कार्यक्रम आयोजित करणे शक्य झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांना नम्र विनंती की आपण सर्वांनी सत्कार केल्यानंतर नाश्ता, चहा पाणी आणि पाणी घेऊन सुरक्षितपणे आपल्या गावी पोहोचायचं आहे.
त्यांच्या विजय डोणे यांच्या संदर्भातल्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात.
आज अमावस्या असल्यामुळे रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे. जेवढा कार्यक्रम महत्वाचा तेवढीच सर्वांची प्रत्येकाची सुरक्षितता आमच्यासाठी महत्वाची आहे.
सर्वप्रथम आपल्या समाज ज्येष्ठ नेते माननीय श्री रामचंद्र रेवडे साहेब यांची प्रतिक्रिया घेऊयात. रेवडे साहेब, काय सांगाल, तुमचं स्वप्न आज साकार झालेलं आहे.
माझ्या माहितीप्रमाणे dhangar समाजातील एक अनमोल रत्न बिरदेव डोणे या रूपानं आमच्या समाजाला लाभलेला आहे आणि याच्या या डोणे साहेबांना ज्यांनी मदत केली त्यांचे मित्र असतील आणि त्यांचा भाऊ वासुदेव, त्या वासुदेवाचं सुद्धा स्वप्न होतं की मी इन्स्पेक्टर होणार आहे, परंतु काही त्या त्यांच्या गरिबी आर्थिक परिस्थितीमुळं त्यांनी त्याचा त्याग केला आणि मिलिटरीमध्ये ते फौजी म्हणून आज कार्यरत आहेत.
दूध संघाने आपल्याला पाण्याचा टँकर दिला आणि त्यांचे दोन सेवक आपल्याला सकाळपासून या ठिकाणी लाभले. त्यांनी एवढं मोठं आपल्याला पाण्याची, उन्हामध्ये पाण्याची तहान भागवणं म्हणजे ना अमृत मिळणं आहे. आणि या अमृताची सोय केल्याबद्दल दूध संघाचे सर्व डायरेक्टर असतील, आज इथे उपस्थित असलेले त्यांचे दोन कर्मचारी, या सर्वांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
तर बंधू कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी त्यांच्या भावाला हे करतो, म्हणजे अतिशय नम्रपणे त्यांना मी धन्यवाद देतो.
आज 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 बिरदेवाचं ज्यावेळेस भाषण सुरू होतं त्यावेळेस तुमच्या डोळ्यातून आपोआप अश्रू गळत होते. तुम्ही का रडत होता, आनंद अश्रू ढाळत होता?
आनंद अश्रू एवढेच जाळत होतो की परिस्थितीवर मात कशी करावी हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बिरदेव डोणे आहेत. कारण बिरदेव डोणे मगाशी ज्या वेळेला त्यांनी मुलाखत सांग मुलाखत देत होते त्यावेळेला त्यांनी सांगितलं, हॉटेलमध्ये मी वेटर म्हणून काम केलं, हां, आणि वेटर म्हणून नुसतं काम केलं ना तर पोस्टामध्ये सुद्धा अगदी त्या किरकोळ त्या त्या तनखा घेऊन मी काम केलं. तर अशा अनेक समस्यांना त्यांनी तोंड दिलं. आर्थिक परिस्थिती इतकी बिकट होती, आई वडील अतिशय अशिक्षित होते आणि मला त्यांचं एक सगळ्यात मोठं कौतुक असं वाटलं की बाप कसा असावा, तर बाप गुळूगुळू मुळूमुळू किंवा त्याचं लाड करणारा नसावा, त्याचे इच्छा पूर्ण करणारा नसावा, तर त्यांच्या नजरेत धाकात राहणारा विद्यार्थी असला तरच तो I P S सारखा अधिकारी होऊ शकतो, नाहीतर कदापि होणार नाही असं माझं ठाम मत आहे.
बरोबर, निश्चितच अतिशय चांगली प्रतिक्रिया या ठिकाणी रामचंद्र रेवडे साहेबांनी दिलेली आहे. साहेब, काय सांगाल, सांगलीहून आज तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी बिरदेव डोणे यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आला?
त्यांचा सुद्धा यथोचित सत्कार बिरदेवने स्वीकारावा. आपण एवढ्या लांबून कष्ट घेऊन एवढ्या लांबून आलात त्याबद्दल आपलं सुद्धा संयोजकाच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
खरं तर maharashtraतील तरुणांचं आयडॉल आणि खऱ्या अर्थानं त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आज जी I P S सारखी जी पदवी मिळवलेली आहे, पोस्ट मिळवलेली आहे, आणि त्यामुळं निश्चितपणे गावगाड्यातल्या वाड्या वस्तीवरच्या तरुणांना एक प्रेरणा मिळालेली आहे.
रामचंद्र माने, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक शिरोळ, हा सुभाष माने कबरी हायस्कूल हा पर्यवेक्षक, हे सुद्धा आमच्या विद्यार्थ्याचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल त्या दोन्ही सरांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
त्यामुळे maharashtraमध्ये नक्कीच आणखीन असे युवक तयार होतील, अभ्यास करून मेहनत करून एक पोस्ट मिळवता येते, हे एक आत्मविश्वास युवकांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. आणि या माध्यमातून त्यांना मी खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस असे अनेक वाड्या वस्त्यांचे
सर्वांनी नाश्ता करून घ्या, नाश्ता पाणी प्या, सुरक्षितपणे आपल्या गावी पोहोचा. आज
शुभेच्छा देतो.
बिरदेव तयार व्हावे.
असल्यामुळे रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक आहे, सुरक्षितपणे आपण घरी
त्याचबरोबर या शुभेच्छा देत असताना तुम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी अ, सांगलीमध्ये जय्यत तयारी करताय, आज तुम्ही निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आला आहात.
हा, आम्ही एक तारखेला काही कामगारांच्या हत्तीवरून मिरवणूक काढायला लागलेलो आहे कामगार दिनानिमित्त आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे युवकांचे आयकॉन म्हणून बिरदेव डोणे यांच्याकडे पाहतायत, तर त्यांना सुद्धा आम्ही निमंत्रित करतोय की दुसरा एक हत्ती तयार करून त्यांची सुद्धा हत्तीवरनं मिरवणूक काढायचे हे निमंत्रण देण्यासाठी आज त्या ठिकाणी आलो.
काय म्हणाले मग ते?
त्यांनी सांगितलेलं आहे शंभर टक्के मी येण्याचा प्रयत्न करतो, पण शब्द दिलेला नाही, संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल. पण ते मला विश्वास आहे, मी ज्या पोटतिडकीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ते नक्कीच येतील.
निश्चितच काय आदर्श घेतला पाहिजे बिरदेव पासून आपण?
बिरदेव पासून आदर्श हा नक्की घेतला पाहिजे की प्रतिकूल परिस्थितीतून कसा संघर्ष करावा आणि संघर्षामध्ये खचून न जाता सातत्यानं संघर्ष केल्यानंतर यश प्राप्त होतं, हा त्यांच्याकडून नक्कीच प्रेरणा घेतली पाहिजे.
निश्चितच अतिशय चांगली गोष्ट सांगितली. बिरदेव डोणे यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची पण आपण अ, प्रतिक्रिया घेऊ अ, घेऊयात.
हो.
सर, तुमचं नाव सांगा, तुम्ही कर्नाटकातून आलाय.
<clears throat> ನಾನು ಸಿದ್ದಪ್ಪ ಏನೋ ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕಿನವರು.
हा सर, हा.
ನಾವು ವಕೀಲ ವೃತ್ತಿ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. ನಾನು ಆ, ತಾಲೂಕಾ ಹಾಲುಮತ ಸಮಾಜದ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಇರುತ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಭೀಮಸೇನ್ ಬಾಗಿ ಹಾಗೂ ನಾನು ಆರ್ ಬಿ ಗಂಟೆ ವಕೀಲರು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವರು <clears throat> ಡೋಣೆ ಅವರು, ಬೀರ್ದೇವ್ ಡೋಣೆ ಅವರು ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಅತಿ ಕಡು ಬಡತನದಲ್ಲಿ ಅವರು <clears throat> ಇವತ್ತು ಯು ಪಿ ಎಸ್ ಸಿ exam ಐದುನೂರ ಐವತ್ತೊಂದನೇ ರ್ಯಾಂಕ್ ಪಡೆದುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಅವರ ಅವರನ್ನ ನಮಗೆ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಅವ್ರನ್ನ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಸಣ್ಣ ವಯಸ್ಸಿನ ದೊಡ್ಡ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ್ರಿಂದ ಅವ್ರನ್ನ ನೋಡಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಕೂಡ ನಾನು ಕಾತುರದಿಂದ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಹಾಗೂ ನಾನು ಅವರಿಗೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅವರಿಗೆ ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ ಹೇಳಿರ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಅತಿ ಹಿಂದುಳಿದ ಸಮಾಜ ಇರೋದ್ರಿಂದ ಅವರು ಸಣ್ಣ ಯುವಕರಿಗೆ, ಯುವ ಸಮಾಜಕ್ಕೆ, ಯುವ ಜನಕ್ಕೆ ಅವರು ಒಂದು ಮಾದರಿ ಆಗಲಿ ಅಂತ ಅವರಿಗೆ ಶುಭೇಚ್ಛೆ ಕೋರಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಅವರ ಮು- ಅವರ ಭವಿಷ್ಯ <clears throat> ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಆಫೀಸರ್ ಆಗಲಿ ಅಂತ ನಾನು ಶುಭ ಕೋರುತ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನನ್ನ ಜೊತೆ ಸಂತೋಷ್ ಸಂತೋಷ್ ಕೂಡ ಇ- ಇರುತ್ತಾರೆ ಅವರು.
जा म्हणा तुम्ही. मराठीमध्ये थोडं सांगा की, मोडकं तोडकं असू दे. ह नाही, असू दे, मराठीमध्ये पण आपल्या समाज बांधवांना ऐकाय थोडं थोडं थोडं
नाही, असं कन्नड काय? marathi आम्हाला जास्त येत नाही.
काय कुठं पावडर
सांगा,
नाही, आज
बसला
काय काय हा काय
<laughs>
जरा जरा
वाटतंय? हा
नाही, आम्ही इकडं <clears throat> त्यांचा अ,
हा सत्कार
स्वागत कर
पा- सत्कार करण्यासाठी आम्ही इकडे
करण्यासाठी
आले.
भीमसेन बागी आणि आर बी घंटे साठी आलो.
हा हा
अ, सगळ्या सगळ्या जणी समाजाचे बांधव, dhangar समाजाचे बांधव आले.
सगळेजणी मिळून समाजाचे बांधव बांधव
आम्ही हुक्केरी तालुक्याचा उपाध्यक्ष आहे म्हणून
dhangar
हा
त्यांना त्यांना हां त्यांना
समाजाचा अध्यक्ष.
ठीक आहे. हे हुक्केरी तालुक्यातून आलेले आहेत.
शुभेच्छा करायला आलो.
अ, मी पत्रकार आहे. मला तुम्हाला या ठिकाणी एक माहिती सांगायची आहे. अ, ती माहिती अशी आहे की अ, उत्तर प्रदेशमधल्या, बिहारमधल्या, आंध्र प्रदेशातल्या, तेलंगणातल्या देखील वृत्तवाहिन्यांच्या वरती वृत्तवाहिन्यांच्या वरती बिरदेव डोणे यांच्या या यशाची बातमीदारी सुरू आहे आणि त्यांच्या बातम्या हेडलाईन्समध्ये येत आहेत. याचा अर्थ असा आहे की संपूर्ण देशभरातून बिरदेव डोणे यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे आणि त्याचं हे एक उदाहरण आहे. कर्नाटकातून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणखीन एक समाज बांधव जे कर्नाटकातून आले आहेत, खांद्यावरती घोंगडे वगैरे टाकून, काय सांगाल?
ಆ, ನಾವು ಕನ್ನಡ ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಕಾಗವಾಡ ತಾಲೂಕಾ ಮೋಳೆ. ಆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕುರಿಕಾಯಿ ಹುಡುಗ ಎರಡನೇ ಬಾರಿ ಸಿ ಎಂ ಅದು ಭಯ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿತ್ತು. ಆ, ಈಗ ಕುರಿಕಾಯಿ ಹುಡುಗ I P S ಆದ. ಫಸ್ಟ್ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ ಮೀಡಿಯಾದವ್ರಿಗೆ, ಪ್ರೆಸ್ ರಿಪೋರ್ಟರ್ದವ್ರಿಗೆ, ನೀವೇ ನಮ್ಗೆ ದೇವರು. ಆ, ಯಾಕಂದ್ರೆ ಕುರಿಕಾಯಿ ಹುಡುಗ ಎಲ್ಲಿ ಅದಾನೋ ಏನದಾನೋ, ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಇದ್ರು. ಅಂದ್ರೆ ನಾ ಎಸ್ ಟಿ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಪಂಢರಪುರಕ್ಕೆ ಬಂದೀನಿ ಒಂದು ಐದು ದಿವಸ. ಅವಾಗೂ ನಂಗೆ ಬೆಳೆಸಿದವ್ರು ಮೀಡಿಯಾದವ್ರ, ಈಗೂ ಮೀಡಿಯಾದವ್ರ ನಂಗೆ ಬೆಳೆಸಿದ್ರು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಬೀರಪ್ಪಗ ಹುಡುಕ್ಯಾಡ್ಬೇಕಾದ್ರ ಕುರಿಯಾಗಿದ್ದ ಬೆಳಗಾವ್ದವ ನಾನು ನಂಗ ಫೋನ್ ಮಾಡು, ಬೆಳಗಾವ್ದಾಗ ಕುಟ ಹೇ ಸಂತೋಷ್ ಚೋರ್ಮುಲೆ, ಆ ಬೀರಪ್ಪ ಕುಟ್ಲೆ dhangar मेंढपाळ मध्ये आहे, कुठल्या मेंढपाळ मध्ये आहे, ಹಿಂಗ ಕೇಳ್ತಿದ್ರು. ನನ್ಗ ಗುರ್ತಿಲ್ಲಾಗಿತ್ತು. ನಾ ಲಕ್ಷ್ಮಣರಾವ್ ಚಿಂಗ್ಳೆ ಸರ್ ಕೇಳಿ, ಚಿಂಗ್ಳೆ ಸರ್ कुठं आहे हो आमचा बिरदेव?
मी बोलतो जरा.
बिरदेव म्हणजे काशीलिंगाला हुडकल्यागत झालंय, आरवाडी बिरोबाला हुडकल्यागत व्हायलंय आम्हाला.
ए ये, मी बोलतो जरा, ऐक की.
कुठं आहे कुठे आहे, बेळगावमध्ये आहे संतोष म्हटलं. मग ते लक्ष्मण हाके आमच्या समाजाचे अं, कार्यकर्ता, समाज त्यांनी कुठे बी किती मोठ्या कारगाडीत फिरलं तर बी संतोष मी एक समाजाचा कार्यकर्त्यात म्हणतात.
मला धक्का लावू नको.
मी बी एक समाजाचा कार्यकर्ता. हे आमचा आरवाडी बिरोबा, आ- काशीलिंग बिरोबा कसं आमचा भारत देशाचा देव, हे असं सगळं राजकारणात नावं घेतात.
मी एक देतो सर.
खरं आमचा बिरोबाच्या आशीर्वादानं, काशीलिंगाच्या आशीर्वादानं I P S झाला पहिला. मी तमाम भारत मराठा maharashtraच्या मीडिया, कर्नाटकच्या मीडिया, भारत देशात व्हायरल केलेला तुम्ही आहे. आणि मेंढरात कुठं आहे बिरोबा ते आम्हाला माहीत नव्हतं. मी बेळगाव जिल्ह्यात असल्यामुळं पंढरपुरात आरक्षणामध्ये पाच दिवस होतो, चळवळीचा माणूस मी. मग तिथं मला फोन आले, मी साहेब मला माहीत नाही हो, माहीत नाही हो म्हटलो. तुम्ही कवा मीडियावाला जाऊन मेंढरात धरला? आमच्या राज्यात बी एक धनगराचाच पोरगा अनेकदा I P S झालाय, पण तिकडं टार्गेट जास्त नाही. काय टार्गेट आहे जास्त? मेंढरा राखणारा पोरगा मेंढरामध्ये तुम्ही द- जाऊन हुडकून व्हायरल केला ना, तुमच्या फॅमिलीवर ह्या बिरोबाचा आशीर्वाद, बाळूमामाचा आशीर्वाद, अमोघ सिद्धाचा आशीर्वाद, हुलजंती माळिंगरायाचा आशीर्वाद, कारड्या नाडीचा आशीर्वाद, सौंदती यल्लमाचा आशीर्वाद तुमच्या मीडियाच्या फॅमिलीवर पहिला असू दे. आणि मी आता एक कन्नडमध्ये म्हटलो की डायलॉग, एक धनगरचा पोरगा दुसऱ्या वेळा सीएम झाला तर सगळ्या राज्याच्या लोकांना भीती वाटत होती. आता एक धनगराचा पोरगा मेंढपाळ राखणारा माणूस I P S होऊन भारत देशात नाव गाजवला. सपट इंडिया इंटरनॅशनल म्हणजे ಇಲ್ಲಿ ನೋಡಿದರೆ ನಮ್ಮವರಯ್ಯ, ಅಲ್ಲಿ ನೋಡಿದರೆ ನಮ್ಮವರಯ್ಯ, ಕೈಲಾಸದಾಗ ನೋಡ್ರೆ ನಮ್ಮವರಯ್ಯ.
हॅलो, थांबा की पाच मिनिटं,
म्हणजे आमची लोक इथं बघितले तर आमची, तिथं बघितले तर आमची, आकाशमध्ये बघितले तर बी आमची माणसं आहेत.
थांबा की एक पाच मिनिटं थांबा.
हे घोंगडं म्हणजे आकाशासना आलेलं घोंगडं. ಕೈಲಾಸದಲ್ಲಿ ಸಾಧು ಅಂಶಿದ್ದ ಬೆಳ್ಳ ಬೆಳ್ಳ ಅನ್ಸಿದ್ದ ಸೇವಾ ಮಾಡಿದ್ದ, ಮಳಕಿಲ್ ಬೆಳಕಿಲ್ ಕಂಬಳಿ ಬೇಡಿದ್ದ. म्हणजे कैलासमध्ये सेवा करत होतो आमचे एक आमच्या समाजाचे कोण थोर, आमचे समाजाचे बांधव. मग त्यांनी परमेश्वर विचारला, एवढं सेवा करतोस, माझ्याकडनं तुला काय पाहिजे? मला काही नको, घोंगडं पाहिजे म्हटलं. हे घोंगडं घोंगड माळिंगराया म्हटला, अमोघसिद्ध म्हटला. आणि माळिंगराया काय म्हटला, मला दीपावलीला, प्रत्येक दीपावलीला मला मुंडा सो पाहिजे म्हटला. तिथं लोक कोट्यानी लोक असतात खरं. त्या दिवशी रात्री एक मुंगी, एक कुत्रं, एक मांजर, एक माणूस सुद्धा अं, बघायला भेटत नाही. तसल्या देवाच्या आशीर्वादानं आमचा बिराप्पा भारत देशामध्ये झेंडा लावला. कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलं, भारत रत्न म्हटलं, तसं आमचा धनगराचा वाघ बीराप्पा म्हणून मी सांगतो आणि मला लय आनंद वाटतंय. मी बघा हा
खूप आनंद झालेला आहे. किती बोलावं आणि किती नको असं आपल्या समाज बांधवांना झालेलं आहे.
हम्म
अर्थातच हे कर्नाटकातून आलेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं आपला आनंद आणि अभिमान व्यक्त करतायत.
चालले.
एकंदरीतच संपूर्ण maharashtra आणि कर्नाटक देखील बिरदेवमय झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता.
त्यांचं जरा घ्या, त्यांचा भाचा आहे, त्या मामा ए ए, मामा मला मला बोला.
बोला.
त्यांचं जरा त्यांच्या फॅमिली बद्दल जरा सांगतो.
धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.